कलियुगाचं आयुष्य चार लाख बत्तीस हजार वर्ष. द्वापार युगाचं आयुष्य कलियुगाच्या दुप्पट आठ लाख चौसष्ट हजार वर्ष. त्रेतायुगाचं आयुष्य कलियुगाच्या तिप्पट आहे बारा लाख शहाण्णव हजार वर्ष. आणि कलियुगाच्या चौपट सत्ययुगाचं आयुष्य सतरा लाख अठ्ठावीस हजार वर्ष. आपण ज्या ज्या गोष्टीचा अभिमान करतो तो अभिमान भगवंतापुढे किती क्षुल्लक आहे, किती किरकोळ आहे, याकरता ही कालगणना आहे.
श्री नारायण जय नारायण जय जय नारायण नारायण.
या अष्टम स्कंदामध्ये राजानं श्री शुकाचार्यांना विचारलं की कालगणना नेमकी कशी असते, या सृष्टीची जी कालगणना आहे ही कालगणना कशी होते. आचार्यांनी सांगितले या सृष्टीमध्ये महत्वाचे चार युग आहेत. पहिला आहे सत्ययुग, त्यानंतर आहे त्रेतायुग, मग द्वापारयुग आणि त्यानंतर आता चाललेलं आहे ते कलियुग. असे चार युग आहेत. यामध्ये प्रत्येक युगाचं आयुष्य हे वेगवेगळं आहे. कलियुगाचं आयुष्य चार लाख बत्तीस हजार वर्ष. ऐका, लक्ष देऊन ऐका. कलियुगाचं आयुष्य चार लाख बत्तीस हजार वर्ष. द्वापार युगाचं आयुष्य कलियुगाच्या दुप्पट आठ लाख चौसष्ट हजार वर्ष द्वापार युगाचं आयुष्य. त्रेतायुगाचं आयुष्य कलियुगाच्या तिप्पट आहे बारा लाख शहाण्णव हजार वर्ष. आणि कलियुगाच्या चौपट सत्ययुगाचं आयुष्य सतरा लाख अठ्ठावीस हजार वर्ष. आणि अशी एकाहत्तर महायुग झाली की एक मन्वंतर तयार होतं. अशी चौदा मन्वंतर झाले की एक कल्प तयार होतो. आणि एक कल्प म्हणजे ब्रह्मदेवाचा एक दिवस आहे. हे का सांगायचंय की सृष्टीच्या आपण कोणत्या कोपऱ्यामध्ये आपण ज्या आपल्या शरीरावरती अभिमान करतो, ज्या अभिमानानं आपण जगतो, कोणाला मानत नाही, तो आपला अभिमान किती किरकोळ आहे सृष्टीपुढं, हे सांगण्याकरता आहे. आपलं आयुष्य किती आहे साधारणतः? शंभर तर कोणाचंच नाही. साधारणतः किती आहे? ऐंशी जास्तीत जास्त. आता आमच्यासारख्यांचं इथून पुढं साठ सत्तरच काढलेलं आहे. किती आयुष्य आपलं? ऐंशी, ऐंशी हजार, फक्त ऐंशी वर्ष. ब्रह्मदेवाचं आयुष्य एक कल्प हे ब्रह्मदेवाचा एक दिवस आहे आणि तेवढीच ब्रह्मदेवाची एक रात्र आहे. असं ब्रह्मदेवाचं शंभर वर्षाचं आयुष्य आहे. आणि त्याच्याही पुढं असे ब्रह्मदेव शंभर ब्रह्मदेव भगवान विष्णूच्या एका क्षणामध्ये होतात. म्हणजे भगवंतापुढं आपलं आयुष्य किती किरकोळ आहे. या जगामध्ये आपण ज्या कोपऱ्यामध्ये राहतो, हे जे जग आहे, संपूर्ण पृथ्वी आहे, अशा कितीतरी पृथ्वी, अशी कितीतरी ब्रह्मांड भगवंताच्या केवळ एका रोमावरती आहे शरीराच्या. ज्ञानोबाराय सांगतात, आता पै माझे एक अंशे हे जग व्यापिले असे. भगवंताच्या केवळ एका रोमावरती हजारो ब्रह्मांड आहेत, अनंत ब्रह्मांड आहेत.
आता त्या ब्रह्मांडामध्ये आपली पृथ्वी कुठं, त्या पृथ्वीवरती आपला देश कुठं, त्या देशामध्ये आपलं राज्य कुठं, राज्यामध्ये आपला जिल्हा कुठं, जिल्ह्यात आपला तालुका कुठं, तालुक्यामध्ये आपलं गाव कोणत्या कोपऱ्यात, तिथं आपली वाडी कुठं, त्या वाडीमध्ये आपलं दोन गुंठ्याचं घर कुठं, त्या घरामध्ये आपल्या वाट्याला आलेली एक खोली कुठं, याचा विचार करा तुम्ही. आपण ज्या ज्या गोष्टीचा अभिमान करतो तो अभिमान भगवंतापुढे किती क्षुल्लक आहे, किती किरकोळ आहे, याकरता ही कालगणना आहे. ही कालगणना शुकाचार्यांनी सांगितली. का सांगितली? की माणूस ज्या गोष्टींवरती अभिमान करतो तो अभिमान भगवंतापुढे किती क्षुल्लक आहे, किती साधारण आहे, किती किरकोळ आहे.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.